नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे काही महिलांच्या बँक खात्यावर अजूनही जमा झालेले नाहीत. आज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस तारीख असून आतापर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार होते असे शासनातर्फे सांगण्यात आलेले होते, परंतु अजूनही खूप साऱ्या महिला भगिनी आहेत ज्यांच्या खात्यावर एक रुपयाही जमा झालेला नाही. तर या महिलांचं सर्व काही बरोबर असूनही त्यांच्या खात्यावर त्यांना अजून एकही हप्ता मिळालेला नाही. तर त्यांना हा हप्ता का मिळालेला नाही याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या ज्या काही मनातील शंका असतील, प्रश्न असतील त्याची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जातील. एकही हप्ता न मिळालेल्या महिला भगिनींना साडेचार हजार रुपये पंचवीस नऊ दोन हजार चोवीस पासून तीस सप्टेंबर म्हणजे तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार होते आणि त्याचा हा एस एम एस तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ज्या महिला भगिनींना या अगोदर तीन हजार रुपये जमा झाले होते त्यांनाही त्यानंतर दीड हजार रुपयाचा दुसरा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. इथं तुम्ही त्याची तारीख ही पाहू शकता, सव्वीस नऊ दोन हजार चोवीस. आता आपण पाहूयात की काही महिला भगिनींच्या बँक खात्यामध्ये अजूनही एक रुपयाही किंवा एक हप्ताही का जमा झालेला नाही. त्याची सर्वप्रथम आपण काही कारणं पाहूयात. जर तुम्ही अर्ज भरला असेल आणि तुम्हा तुम्हालाही अजून एकही रुपया मिळालेला नसेल, म्हणजे एकही हप्ता मिळालेला नसेल, तर तुम्हाला ही कारणं चेक करून पाहायची आहेत की ही कारणं तुमच्या फॉर्म संबंधी लागू होतात का नाही. जर तुम्ही अर्ज भरला असेल आणि अर्ज भरला होता त्यावेळेस तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी आली होती किंवा तुमच्या कागदपत्रामध्ये काही त्रुटी होती, जर तुम्ही अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर भरला असेल किंवा वेबसाईटवर भरला असेल आणि त्या अर्जामध्ये तुमच्या काही त्रुटी आली असेल तर तुमचा तो अर्ज रिसबमिटसाठी टाकण्यात आलेला होता आणि त्यामध्ये अर्जाची आता काही महिलांनी काय केलेलं होतं, ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला होता आणि त्यांना रिसबमिट ऑप्शन हे ऑगस्टच्या तीस किंवा एकोणतीस किंवा अठ्ठावीस तारखेला आले होते. अशामध्ये त्यांनी रिसबमिटसाठी अर्ज पुन्हा रिसबमिट केल्यानंतर त्यांचा अर्ज सप्टेंबरमध्ये मंजूर झाला होता. तर काही महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि काही महिलांचे जे अर्ज आहेत ते पेंडिंगमध्ये आहेत. तर तर सर्वप्रथम तुम्हाला एक चेक करायचं आहे की तुम्ही जिथून अर्ज भरला आहे तिथून तुमचा अर्ज हा मंजूर झालेला असायला हवा. तुम्ही नारी शक्ती दूत ॲपमधून जर अर्ज भरलेला असेल तर अर्ज तुमचा मंजूर असायला हवा किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटवरून अर्ज भरलेला असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर असायला हवा. ही पहिली कंडिशन आहे, तुमचा अर्ज मंजूर असायला हवा. काही महिलांचे अर्ज अजूनही पेंडिंग आहेत आणि त्या महिला म्हणत आहेत की आम्हाला अजून एकही हप्ता मिळाला नाही, कारण त्यांचा अर्ज अजून अप्रूव्हच झालेला नाही. तर सर्वप्रथम तो तुमचा जो अर्ज आहे तो मंजूर असायला हवा. दोन नंबरचा आणि सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे की काही महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत, त्यांचं हे कारण आहे की त्यांचे बँक खाते जे आहे ते आधार संलग्न नाही, म्हणजे डीबीटी साठी संलग्न नाही. आता काही महिलांचा असा भ्रम आहे की ते अंगठा लावून पैसे काढतात किंवा बॅलन्स चेक करतात म्हणजे त्यांचं खातं डीबीटी साठी लिंक आहे, असा काही महिलांचा भ्रम आहे. परंतु असे नाही, त्यांचे डीबीटी साठी खाते लिंक करण्यासाठी तुम्हाला एन पी सी आयला डीबीटी साठी खाते लिंक करण्यासाठी एक वेगळा फॉर्म बँकेमध्ये जमा करावा लागतो. त्यांना सांगावे लागते की तुम्हाला डीबीटी साठी आधार लिंक करायचे आहे. आणि तुम्ही हे कसं चेक करू शकता, इथं तुम्ही पाहू शकता, तुम्हाला एन पी सी आयच्या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही पाहू शकता किंवा आधारच्या वेबसाईटवरही जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि जर तुमचं Aadhaar mapping status enable for D B T असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर तुमचं हे स्टेटस इनॅक्टिव्ह असेल किंवा ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. आता ह्या खूप साऱ्या महिलांचा प्रॉब्लेम आहे, त्यांचं आधार बँकिंग स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह आहे आणि काही महिलांचा अर्ज भरत असताना आधार बँकिंग स्टेटस इनॅक्टिव्ह होतं आणि त्यांनी आता एका महिन्यामध्ये त्यांचं स्टेटस हे ॲक्टिव्ह करून घेतलेलं आहे, परंतु अजूनही त्यांना पैसे मिळाले नाहीत. तर तुमचं हे आधार मॅपिंग स्टेटस एनेबल असायला हवं आणि तुम्हाला इथं जी बँक दाखवेल त्याच बँकेचे त्याच बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत. तुम्ही अर्ज भरत असताना कोणतेही बँक खाते दिले असेल त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे चेक करायचे नाहीत. तुम्हाला डीबीटी साठी जे खातं लिंक आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत. डीबीटी साठी खाते कोणते लिंक आहे हे कसं चेक करायचं याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. त्यानंतर तिसरं कारण हे आहे की तुम्ही अर्ज भरत असताना एक बँक पासबुक दिलेला आहे आणि तुमच्या आधारशी म्हणजे डीबीटी साठी लिंक दुसरंच पासबुक आहे. आता काही महिला जे फॉर्म भरत असताना बँक पासबुक दिलेलं आहे तेच चेक करत आहेत, तर तसं करायचं नाही. तुम्हाला अगोदर चेक करायचं की तुमचं खातं डीबीटी साठी कोणत्या बँक पासबुकशी लिंक आहे, त्याच बँक पासबुकवर तुम्हाला पैसे चेक करायचे आहेत. तुमचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे का नाही हे अगोदर चेक करा आणि त्यासाठी कोणतं बँक लिंक आहे ते चेक करा आणि त्यामध्ये तुमचे पैसे आले आहेत का नाही हे तुम्ही चेक करायचं आहे. आता सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो हा आहे की या अगोदर काही महिलांना तीन हजार रुपयाचे दोन हप्ते मिळालेले होते, परंतु तिसरा जो हप्ता आहे दीड हजार रुपये तो काही महिलांना अद्यापही मिळालेला नाही. त्यांचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे म्हणूनच त्यांना पहिला हप्ता मिळाला होता तीन हजार रुपयाचा, त्यांचा फॉर्मही मंजूर आहे, परंतु दुसऱ्या टप्प्यातील म्हणजे जो तिसरा हप्ता आहे दीड हजार रुपयाचा तो काही महिलांना जमा झालेला नाही. तर याचं एक कारण असू शकतं की जो शासनानं निधी मंजूर केलेला आहे तो निधी एकतर कमी पडत आहे किंवा शासन शासनातर्फे सांगण्यात येत आहे की काही तांत्रिक अडचणीमुळे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जात नाहीत. आणि काही महिलांचा आता सर्व बरोबर आहे, त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे, त्यांचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे आणि सगळं बरोबर असतानाही त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही. तर त्यासाठी शासनातर्फे अजून कुठलंही अपडेट देण्यात आलेलं नाही की यांचं स्टेटस कसं चेक करायचं याबद्दलची कुठेही माहिती तुम्ही चेक करू शकत नाही. तुम्हाला वेबसाईटवरही चेक करता येत नाही की तुमचं पेमेंट स्टेटस काय आहे, म्हणजे तुम्हाला पैसे मिळालेले आहेत का नाही आणि जर नाहीत मिळाले तर कशामुळे मिळालेले नाहीत याचे कुठलेही अपडेट शासनातर्फे देण्यात आलेले नाही किंवा वेबसाईटलाही याबद्दलची कुठलीही लिंक देण्यात आलेली नाही. आता यानंतर काय होऊ शकतं, ज्या ज्या महिलांना अद्याप एकही रुपया आलेला नाही यांच्या तक्रारी शासनापर्यंत पोहोचवल्या जातील आणि त्यानंतर ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीकडे या महिलांची लिस्ट पाठवली जाईल आणि यांचे पैसे का जमा झाले नाहीत याचं तुम्हाला रीतसर कारण दिलं जाईल किंवा वेबसाईटवरही तसा कुठला तरी ऑप्शन अपडेट केला जाईल की तुम्ही तुमचं पेमेंट स्टेटस पाहू शकता. ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत ते कधी मिळाले, कोणत्या खात्यामध्ये खात्यामध्ये मिळाले याबद्दलची लिंक वेबसाईटवर दिली जाऊ शकते. ती लिस्ट जी आहे ती पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत यांच्याकडे पाठवली जाऊ शकते आणि या महिलांना पैसे मिळालेले नाहीत आणि त्याची कारणंही त्यासमोर दिलेली जाऊ शकतात. तर सध्या तरी याबद्दल कुठलंही अपडेट शासनाकडून मिळालेलं नाही किंवा वेबसाईटवर असा कुठलाही पर्याय नाही की ज्या महिलांचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह आहे त्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे परंतु त्यांना अजून एकही रुपया मिळाला नाही. आता काही महिलांना वाटतं की हे फक्त माझ्या बाबतीत घडत आहे, परंतु असं नाही. अशा खूप साऱ्या महिला भगिनी आहेत ज्यांना सर्व बरोबर असून अजून एकही हप्ता मिळालेला नाही. तर शासनातर्फे असं सांगण्यात येत आहे की काही तांत्रिक अडचणीमुळे पैसे जात नाहीत किंवा जमा होत नाहीत, त्यामुळं शासन जे आहे ते यावर कुठले तरी अपडेट नक्कीच देईल. यावर जर कुठला अपडेट देण्यात आलं तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक चेक करायचं आहे की तुमचा अर्ज मंजूर असायला हवा, तुमचं डीबीटी स्टेटस ॲक्टिव्ह असायला हवं. हे या जर दोन गोष्टी तुमच्या बरोबर असतील तर तुम्हाला नक्की पैसे येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.